उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून धुळ्यातील अडवोकेट महेंद्र भावसार. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात आता महायुतीचा उमेदवारांमध्ये लागले पेच. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून धुळ्यातील अडवोकेट महेंद्र भावसार यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ही उमेदवारी महायुतीची असल्याचा दावा भावसार यांनी केला. ज्यावेळी मला एबी फॉर्म मिळाला त्यावेळी महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी चर्चा करूनच मला उमेदवारी दिली आहे. विरोधक मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करीत आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून अद्याप कोणालाही उमेदवारी महायुतीकडून घोषित करण्यात आलेली नाही. इतर जे स्वयंघोषित महायुतीचे उमेदवार घोषित करत आहेत ते मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करीत असल्याचा टोला नाव न घेता किशोर दराडे यांना लगावला आहे. महायुतीकडून अधिकृत उमेदवार मीच असल्याचा स्पष्ट दावा ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी प्रसार माध्यमांशी सांगितला आहे.
उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आपण अजित पवार गटाच्या वतीने शिक्षक मतदारसंघामध्ये उमेदवारी करत आहात. काय म्हणाल, काय काम आहे?
मी राष्ट्रवादीचा अधिकृत उमेदवार आहे. मी एबी फॉर्म जोडलेला आहे. मी स्वतः वकिली करतो आणि धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या परिसरात सर्व शिक्षकांच्या सुमारे 500 पेक्षा अधिक केसेस मी चालवलेले आहेत आणि मला शैक्षणिक कायद्याचा पूर्ण सखोल अभ्यास झालेला आहे. त्यामुळे शैक्षणिक कायद्याच्या संदर्भात शिक्षकांच्या समस्या आणि त्यावरील उपाय याच्याबद्दल माझा निश्चितपणे अभ्यास आहे, म्हणून मी उमेदवारी करतो आहे.
उमेदवार म्हणून दराडेंना देखील दादा भुसेंनी बैठक घेऊन घोषित केल्याचं म्हटले जात आहे. या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
हे संपूर्ण चुकीचं आहे. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा सगळा खेळ केला जातो आहे. ज्यावेळेस आपला पराभव त्यांना दिसू लागलेला आहे त्यावेळेस ते अशा प्रकारच्या बैठकांचे वृत्त वेगवेगळ्या पद्धतीने प्रकाशित करत आहे. मी पुन्हा सांगतो की माझी अधिकृत उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून असं इतर कोणालाही घोषित केलेलं नाही किंवा अशा बैठकीची कोणतीही सूचना आमच्या संदर्भात नाही.
किशोर दराडे हे माजी आमदार आहेत आणि त्यांनाच महायुतीचं तिकीट जाहीर झाल्याची प्रसिद्ध होते. त्यांचा देखील त्यांच्या संदर्भात काय?
मी तर स्पष्टपणे सांगतो की महायुतीचा अधिकृत उमेदवार मीच आहे. अशी कुठलीही त्यांनी जी घोषणा केली असं झालेलं नाही. मला जे एबी फॉर्म देण्यात आलेला आहे त्यावेळेस महायुतीच्या सर्व नेत्यांची वरती चर्चा झाली आहे आणि त्याच्यानंतरच मला ही उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे महायुतीचा अधिकृत उमेदवार मी आहे. इतर जे स्वयं घोषित करता आहेत ते संपूर्णपणे खोटं आहे. मतदारामध्ये संभ्रम निर्माण करतायत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.